नमस्कार जय महाराष्ट्र मी अविनाश सुरसे अंबरनाथ मनसेचा शहर सचिव आपण आज खूप सुशिक्षित होत चाललो आहे आपण म्हणतो आपला महाराष्ट्र खूप पुढारला आहे पण आमच्या शिवगंगानगरमध्ये अंबरनाथ येथील आमच्या शिवगंगानगरमध्ये आज ह्या ठिकाणी जादू ठोण्यासारखा प्रकार रस्त्याच्या मधोमध कोणी आणून टाकलेला आहे बघा आणि याच्याने काही होत नाही याच्याने कोणताही असर होत नाही हे मी दाखवून देतो पण आजही असं जादू टोडण्यासारख्या प्रकारावर विश्वास ठेवता ही खूप मोठी शोकांतिका आहे हे करणाऱ्या त्या मूर्खाला पण मी सांगू इच्छितो की असं करून काही साध्य होणार नाही आहे आणि मी स्वतः आता हे उचलून एक काही त्याच्यात खाण्याचे पदार्थ पण आहे लिंबू दोरा सगळं आहे तिथे लिंबू दोरा मिरची हे मी स्वतः आता नदीत टाकून देतो कारण खाण्याचे पदार्थ असल्यामुळे पण असं रस्त्यात ठेवल्याने कोणाचंही काही होणार नाही तुम्ही दुसऱ्याचं जर वाईट करायला चिंतणार तर तुमचंच वाईट होणार हे लक्षात ठेवा ही चुकीची गोष्ट आहे मी याचा निश्चित करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र